मित्रांनो नमस्कार. Today it is World Bicycle Day, 3rd of June 2025. या जागतिक सायकल दिनाच्या निमित्ताने आजचा हा एक खास व्हिडिओ एका खास व्यक्तीबरोबर. मी अशा व्यक्तीकडे आलो आहे की जो एक उत्तम सायकलपटू आहे, पुण्यामध्ये वास्तव्यास आहे. त्यांची ओळख ते स्वतः करून देतील, त्यामुळं मी आत्ता काही जास्त सांगत नाही तुम्हाला. सर्वप्रथम सर्वांना या वर्ल्ड बायसिकल डेच्या लाख लाख शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
मित्रा, माझ्या प्रेक्षकांना तुमची जरा पूर्ण नाव सांगा आणि ओळख करून द्या स्वतःची, आपण काय करताय तेही सांगा.
मी सुनील बालकृष्ण जाधव, राहण्यास फुगेवाडी, पुणे येथे असून सरकारी नोकरीमध्ये नोकरी करतो.
सध्या तुम्ही सरकारी कार्यालयात काम करताय. कुठे काम करता?
मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये.
अच्छा. मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत कार्य करणारा एक सरकारी नोकर, आपण आज त्याला या खास दिनानिमित्त भेटायला आलोय. तर त्यांना मी आता थोडंसं बोलतं करतो, जेणेकरून त्यांचं कर्तृत्व काय आहे. माणूस कधीच स्वतःची स्तुती स्वतः करत नाही, पण त्याला अशा या आपण मुलाखतीच्या माध्यमातून थोडंसं बोलतं करणार आहोत. सुनील, आजचा हा जो दिवस आहे जागतिक सायकल दिन म्हणून साजरा केला जातो, त्याबद्दल तुमचं मला मत हवं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला ही सायकलिंगची आवड कधीपासून लागली तेही आमच्या प्रेक्षकांना कळलं पाहिजे.
तसं मी पूर्वीपासून खेळाडू वृत्ती माझ्यामध्ये आहेच.
अच्छा अच्छा.
2017-18च्या दरम्यान माझ्या घरी एक छोटीशी सायकल होती.
बर.
ती सायकल चालवत असताना ती सारखी पंक्चर वगैरे व्हायची.
बर.
तर मी ठरवलं की एक नवीन सायकल आहे.
ओके.
आणि ती सायकल नवीन घेतल्यानंतर मी आपल्या छोट्या मोठ्या राईड मारू लागलो.
म्हणजे तुम्ही चांगली रेसर सायकल घेतली?
नाही, साधी आपली.
साधीच घेतली. बर.
साधी आपली सायकल घेतली, आपली छोट्या मोठ्या राऊंड मारायला लागलो, ते फिटनेस करिता.
बर. ओके.
त्याच्यातून आवड निर्माण होत गेली, अनेक मित्र मिळत गेले रस्त्याने सायकल चालवत असताना.
ओके.
त्याच्यातून मग मित्रांच्या सायकल्या बघून मला बी असं वाटलं की आपली बी एक सायकल कुठेतरी चांगली असावी, म्हणून मी ती विकून दुसरी घेतली.
चांगल्यापैकी घेतली, मग ती रेसर घेतली.
हा, एक रोड बाईक आहे माझ्याकडे आणि एक हायब्रिड आहे.
अच्छा. आता हा तुम्ही जो मुद्दा सांगितला की फिटनेससाठी तुम्ही सायकलिंगकडे वळला, मित्रांनो अतिशय कळीचा मुद्दा आहे हा.
हा.
एक तर सायकल चालवल्याने स्वतःचा फिटनेस तर राहतोच राहतो. दुसरी गोष्ट, सायकल हे एक असं वाहन आहे की ज्याला कोणत्याही प्रकारचं इंधन लागत नाही. नॅचरली आपण कुठलंही प्रदूषण करण्यासाठी स्वतः कारणीभूत होत नाही. म्हणजेच कुठेतरी तुमच्या मनामध्ये पर्यावरणविषयक सुद्धा जागरूकता आहे, Plus fitness, असे दोन्ही उद्देश साध्य करत तुम्ही सायकलिंगकडे वळला.
पर्यावरण. हो, नक्कीच. yes. सायकलिंग.
आता ह्या सायकलिंगचं तुम्ही वळलात कबूल आहे, पण ही सरकारी नोकरी, संसार सांभाळून ह्या सायकलिंगचा काही तुम्ही सराव करताय?
ही तर कसरतच आहे. नोकरी करायची, घर प्रपंच सांभाळायचा, पुन्हा आपले शौक जे आपले जिवंत ठेवायचे.
ओके.
ते हे सायकलिंग करत असताना रोजची मित्र भेटत गेले, त्यातून एक निसर्ग ग्रुप मिळाला. त्यातून सायकलिंग करता करता मग 5चे 10 किलोमीटर झाले, 10चे 20 झाले, 20चे 25 झाले.
रोज?
आता मी रोज जवळजवळ 35 ते 40 किलोमीटर माझी रोजची सायकलिंग असते.
वा, रोजचे 35 ते 40 किलोमीटरचा यांचा रोजचा सायकलिंगचा सराव आहे. मित्रांनो, घेण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही आता आत्ता बोललात की मग निसर्गाची पण आवड झाली, मग तसा तुमचा कुठला ग्रुप फॉर्म केलाय का?
तर तोच ना, ज्यावेळेस सायकलिंग करत असताना आमचे आदरणीय दळवी सर माझे अधिकारी होते, ते मला भेटले. त्यांच्या माध्यमातून मी निसर्ग सायकल मित्र या ग्रुपशी जुळलो गेलो, की त्याचे जरा करते सरते आदरणीय श्री सुनील पाटील सर होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पर्यावरणाचे धडे शिकत गेलो.
जोडले. अच्छा, ओके. मग तुम्ही आता असं कुठं काही वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण केलंय?
तर तेच घोरावडेश्वर देवरोड येथे तिथे जवळजवळ असे निसर्ग सायकल मित्र परिवाराच्या वतीने जवळजवळ 2500 झाडं लावली गेली आहेत.
अच्छा, माय गॉड, 2500 झाडं तळेगाव रोड, घोराडेश्वर मंदिराच्या पायथ्याला. ओके, त्याची जोपासना पण तुम्ही केली?
येस. हो, जोपासना बी केली.
अच्छा,
आता ती झाडे जवळजवळ आता 10-12 फुटी तर नक्कीच झालेली आहेत.
अरे वा, नक्कीच सगळे पक्षी तिथं आता अट्रॅक्ट होतील आणि तिथं एक चांगलं वातावरण निर्मित होईल, जंगलच तयार होईल छोटंसं.
हां.
त्याचं क्रेडिट गोज टू निसर्ग सायकल मित्र परिवार, सुनील जाधव, सुनील पाटील, समीर दळवी, अशी अनेक तिथं झटणारी माणसं आहेत. अतुल माने आहे.
मारुती माने.
असे आता प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आहे. तर सगळ्या ग्रुपला माझ्या चॅनलतर्फे लाख लाख मी अभिनंदन करतो, सॅल्यूट करतो.
धन्यवाद.
या सायकलिंगच्या क्षेत्रामध्ये आल्यावर लोकांना सांगण्यासारखी, कमिंग जनरेशनला सांगण्यासारखी तुमची कुठं लॉंग ट्रिप झाली?
हो, लॉंग ट्रॉफी झाली. 2019ला मी पुणे टू कन्याकुमारी केली.
बापरे,
त्याचबरोबर अष्टविनायक केला.
अच्छा,
पुणे टू हम्पी बदामी तो केला. पुणे सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर, पुन्हा परत तिचा प्रवास त्याच मार्गे. असे अनेक राईड केलेले आहेत. आता मुंबई तर आम्ही जवळजवळ 7-8 वेळा करतो, केलेलीच आहे आणि करत आहे.
पुणे मुंबई. वा, क्या बात आहे.
पंढरपूरची सायकल वारी दरवर्षी आम्ही करतच आलेलो आहे. करत
आषाढीला जाताय का कार्तिकीला?
नाही, तसे आमचे कामाचे नियोजन वगैरे करून आम्ही शनिवार रविवार.
ओके ओके हां, तुम्हाला ज्या पद्धतीने रजा मिळेल त्याबद्दल तुम्ही अरेंज करता.
हो, हो, हां.
मित्रांनो बघा, वारीला पायी चालत जाणारे वारकरी तुम्ही अनेक ऐकले असतील, परंतु पुणेपासून, फुगेवाडीपासून पंढरपूरपर्यंत एखाद्या वारीमध्ये सायकलिस्ट म्हणून सायकलवर त्या वारीला जायचं, विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आणि परत पुन्हा पंढरपूर ते पुणे यायचंय. आता यांनी सांगितलंय 2019 ते 2025, 6 वर्षात मला असं वाटतं सुनील, तुमचं 1 लाख किलोमीटर रनिंग झालं असावं सायकलवर.
नाही, एवढं नाही, पण 60-70 हजार झालेलेच आहेत.
My God, it's terrific. म्हणजे या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला एक जी ऊर्जा मिळते आणि तुमचं ऐकल्यानंतर अक्षरशः आता मला असं वाटायला लागलंय की मी पण मोटरसायकल सोडून देऊ की काय. तर एकंदरीत सुनील, कॅमेऱ्यासमोर आपल्याला लोक बघतायत तेव्हा त्यांना जाणवतंय की आपल्या दोघांमध्ये सायकल चालवणारा कोण आहे आणि मोटरसायकलवर हिंडणारा कोण आहे. तर हा फरक दिसतो मित्रांनो. म्हणून for your own fitness, for to increase your own physical strength आणि एक चांगलं आयुष्य मिळवण्यासाठी भरपूर हवेतला ऑक्सिजन तुम्हाला या सायकलिंगच्या द्वारे घेता येतो, श्वसनाद्वारा तुम्हाला भटकता येतं, तुम्हाला माणसांच्या संपर्कात राहता येतं. आज निसर्ग सायकल मित्र परिवारसारख्या या ग्रुपला या सायकलिंगमुळे हे जोडले गेलेत. त्यामुळं मला जाधवचा आयुष्याचा हेवा वाटतो. आता हे सगळं करत असताना सुनील, मला नक्की एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे एक इंग्लिशमध्ये कहावत पण आहे, फ्रेज आहे ती, behind every successful man there is always one woman. आता ह्या सगळा तुम्ही जेव्हा शौक जोपासता, आता आपण ज्या टेरेसवर बसलोय तिथं बघतोय टेरेस गार्डन सुद्धा आहे, तुमचा जिम सुद्धा मागे दिसतोय, आपण जिममध्ये जाणारच आहोत. सेकंड पार्ट या व्हिडिओचा आपण त्या जिमबद्दल माहिती घेणार आहोत. तर हे सगळं करत असताना, नोकरी करत असताना नक्कीच घरच्या जबाबदाऱ्या आमच्या वहिनी सांभाळत असतील, त्यांच्याविषयी काही सांगू इच्छित आहे?
आता नक्कीच या सर्व गोष्टी मागे म्हणतात ना, पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो.
क्या बात,
नक्कीच माझ्या सौचा माझ्या मागे हातच आहे. तिचा माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य असते, सपोर्ट असतो. यावाना ती सकाळी 4 वाजल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत माझे जे काही ते पूर्ण करत असते.
वा.
माझी डाईट म्हणा, माझे
त्यांचं नाव घेतलं तरी एवढं लाजायची काही गरज नाही. हां, नाव घेतलं तर बरं होईल, लोकांना नाव कळेल.
तिचे नाव हेमा सुनील जाधव.
ओके ओके, अच्छा, म्हणजे हेमा वहिनींचा तुमच्या या सगळ्या रुटीनमध्ये खूप मोठा हात आहे, खूप मोठा तुम्हाला सपोर्ट आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
हां. बरोबर.
तर नक्कीच आम्ही हेमा वहिनींना सुद्धा मी माझ्या चॅनलतर्फे लाख लाख अभिनंदन करतो की तुम्ही सपोर्ट करताय म्हणूनच सुनील एक ग्रेट सायकलिस्ट म्हणून नाव कमवतोय, प्लस त्याच्या प्रापंचिक जबाबदाऱ्या पण पार पाडतोय, नोकरीसुद्धा इमानेद्वारे व्यवस्थित करतोय. म्हणून अशा या माझ्या ग्रेट सायकलिस्ट मित्राला त्याची पुढची स्वप्न काय आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊया. पुढे एखादी लॉंग राईड वगैरे तुमच्या दृष्टीपथात आहे का, ठरवलंय का काही?
तशा राईड तर भरपूरच आहे, पण आता नोकरीची जबाबदारी, सुट्ट्याचे अडचणी,
तरी सुद्धा कोणती लॉंग राईड तुमच्या डोक्यात आहे?
त्याच्यामुळं आता माझी तशी संपूर्ण महाराष्ट्र हा सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्र हा दौरा मला करायचा आहे.
हां. बर बर.
जस्ट आता पुढच्या वर्षी मी जम्मू टू कन्याकुमारी ही राईड फिक्स केलेली आहे.
अच्छा.
लद्दाखला ह्या महिन्यामध्ये जाणार होतो, पण लढाईचं वातावरण त्याच्यामुळं मी काय कॅन्सल केलं, तिथे जाऊ शकलो नाही.
ओके. मित्रांनो, कन्याकुमारीपर्यंत हे जाऊन आलेले आणि आता ते आपल्या भारताच्या वरच्या टोकापर्यंत जाऊ इच्छितात. आज युद्धसदृश परिस्थिती आहे, रेस्ट्रिक्शन्स खूप असतात, that is army area. जे काही असेल ते परवानग्या मिळणं, रजा मिळणं, या सगळ्या गोष्टींवर त्यांची ही लॉंग राईड अवलंबून आहे. मी असं म्हणतो की बाबा लवकरात लवकर वातावरण निवळावं आणि तुमची प्रत्येक लॉंग राईडची स्वप्न ही पूर्ण व्हावीत याच सदिच्छा मी अर्पण करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबू. Come on, try to be a cyclist for your good health. कारण आपल्याला पर्यावरणाचा समतोल पण राखायचा आहे आणि स्वतःचं आरोग्य टिकवत टिकवत आपल्या आरोग्याची सेंचुरी पण मारायची आहे. विशेष बाब, 1 जूनला आत्ताच, आज 3 जून आहे, सुनील जाधव यांचा वाढदिवस झालाय.
56.
कितव्या वर्षात आपण पदार्पण केलं?
मी आता 56 पार करून 57व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे.
मित्रांनो, वाटतोय का हा माणूस 57चा? He is just looking like 47, maybe less than that. आणि जाता जाता अजून एक आठवण, एक नामवर क्रिकेटर आहे आपला, सचिन तेंडुलकरच्या बरोबर शिकलेला क्रिकेटर. त्या क्रिकेटरची तुम्हाला पाहिलं की मला आठवण येते, विनोद कांबळींची आठवण येते. चला, विनोद कांबळींना सुद्धा एक चांगलं आरोग्यसंपन्न आयुष्य त्यांना लाभो आणि त्यांना सर्व क्रिकेटर लोकांनी चांगल्या रीतीने सपोर्ट करावा, बस याच सदिच्छा.
शेवटपर्यंत तुम्ही काय सांगू इच्छिता?
तुम्ही काही त्यांना सांगू इच्छिता का? हम शक्ल है वो आपका.
मी ह्या सरांनी माझी जी मुलाखत घेतली त्या मुलाखतीच्या माध्यमातून मी थोडं तुम्हाला टिप्स देऊ शकतो की सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, सायकल चालवा, फिट राहा, हिट राहा आणि नेहमी आनंदी राहा.
वा, क्या बात.
पहा मित्रांनो, जेव्हा तुम्हाला एक फिजिकल फिटनेस येतो आणि जेव्हा तुम्ही एक सायकलिस्ट म्हणून जगायला सुरू करता, आपोआप तुमचं फक्त आरोग्यच अबाधित राहतं असं नाही आहे, तुमची मानसिकतासुद्धा लोकांना आनंद वाटण्याची बनते. तुमच्या मनामध्ये कधीही कोणाच्याही विषयी कटुता राहत नाही. हे अगदी सत्य आहे, का त्रिवालाकातीत सत्य आहे आणि हे आपल्याला शिकायचं आहे. लोकांना आपण आनंद कसा वाटत शकतो, आपण त्यांना आनंदी कसं ठेवू शकतो, स्वतः कसा आनंद मिळवू शकतो आणि स्वतःच्या आरोग्याबाबत आपण सायकलिंग करत कशी जागरूकता दाखवू शकतो, पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी कसे आपण उपयुक्त असं जीवन आपलं आखू शकतो, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजेच आमचे Sunil Jadhav, the great cyclist from Phugewadi, Pune जिल्हा. कोणाला भेटायचं असल्यास पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत ते कार्यरत आहेत. तुम्हाला काही सल्ला हवा असेल, सायकलिंगच्या बाबतीत काही तुम्हाला सल्ले घ्यायचे असतील तर definitely Sunil is always available for you. Sunil Jadhav, माझ्या चॅनलवर तुम्ही वेळ दिला, तुम्ही मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचे लाख लाख धन्यवाद. पुन्हा भेटूयात मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच.